आता महाराजांची नजर गेली होती कोंढाण्यावर. कोंढाण्याचा किल्लेदार, महाराजांनी इथे सुद्धा गोड बोलणी लावली. पण महाराज म्हणले, किल्ल्याला वेढा देऊन लढत बसण्यापेक्षा खूप खर्च होईल, त्यापेक्षा आर्थिक व्यवहार केलेला बरा. एवढा खर्च करण्यापेक्षा जिथं 10 रुपये खर्च होऊन किल्ला मिळतोय की नाही याची गॅरंटी नाही. महाराज म्हणले 2-4 रुपयात बोलणी केली तर फायद्याची होईल. 10,000 रुपयाला किल्ला ताब्यात घेतला. किल्लेदाराला अशी भोवळ टाकली महाराजांच्या वकिलांनी. चला म्हणले गड उतार व्हायचे, तुमचा मोठा सन्मान आहे. त्याच्या हातामध्ये ठेवलं पुडकं आणि म्हणले आता खालीच जायचं, पुन्हा वर यायचंच नाही. त्याला कळलंच नाही मला खाली का काढून आणलाय ते. तोपर्यंत वरती गडावर स्वराज्याचा परमपवित्र भगवा ध्वज डौलाने फडकत होता आणि गडावर तोफेला बत्ती दिली. पुरंदर गडावरची तोफ धडाडली गेली आणि स्वराज्यातल्या मुलखातल्या लोकांना आपसूक बातमी मिळाली, पुरंदरगड सुद्धा स्वराज्यात सहभागी झाला. महाराजांची वाटचाल एवढी वेगाने होती, अल्पावधीतच महाराजांनी आदिलशाहीचे जवळपास 47 गडकोट काबीज केले. त्यानंतर एकामागून एक बातम्या विजापूरला जाऊन पोहोचवत होता. शिवाजीराजाने हा गड घेतला, शिवाजीराजाने तो गड घेतला, हा मुलूक घेतला, तो मुलूक घेतला, कल्याण घेतलं, भिवंडी घेतली, अर्ध तळ कोकण काबीज केलं. बडे बेगम साहेबा वैतागली. एक दिवस अशी बातमी येईल की विजापूर सुद्धा शिवाजी राजाने घेतलं. करायचं काय? ये शिवा शैतान है या इंसान है मालूम ही नहीं पडता. कसं मालूम पडेल? कारण ती पावलं मराठी माणसाची होती. मराठी पाऊल पडते पुढे.
माय भवानी प्रसन्न झाली, सोन पाऊले घरात आली. आजच दसरा आज दिवाळी, आजच दसरा आज दिवाळी. चला हो अंगणी घालू कुंकुम केशरी सडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.